नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
सन्मती सहकारी बँक लिमिटेड इचलकरंजीच्या शिरोळ तालुक्यातील अब्दुललाट शाखेतील बोगस कर्ज प्रकरणात कारवाई न झाल्याच्या निषेधार्थ सचिन मेथे आणि त्यांच्या पत्नी संगीता मेथे यांनी आज शुक्रवार दिनांक पंधरा ऑगस्ट रोजी कुरुंदवाड पोलीस ठाण्यासमोर आत्मदहनाचा प्रयत्न केला. डिझेल ओतून स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांनी प्रसंगावधान राखून त्यांना ताब्यात घेतले. या घटनेदरम्यान पोलीस व तक्रारदारांमध्ये झटापटही झाली. मेथे दाम्पत्याचा आरोप आहे की त्यांच्या सुमारे एकवीस लाख पन्नास हजार रुपयांच्या ठेवीवर बँकेच्या तळदंगे शाखेत बोगस कर्ज काढून ते मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक पाटील यांच्या नातेवाईकांच्या नावे वर्ग करण्यात आल्याची तक्रार सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी पोलीस ठाण्यात दिली होती, परंतु अजूनही गुन्हा नोंदवण्यात आलेला नाही. तक्रारीनंतर सात जून रोजी त्यांनी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालयासमोर आत्मदहनाचा इशारा दिला होता. सामाजिक कार्यकर्त्यांच्या मध्यस्थीने गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन देण्यात आले होते, मात्र कारवाई न झाल्याने अखेर त्यांनी आत्मदहनाचा टोकाचा निर्णय घेतल्याचे सांगितले. मेथे दाम्पत्याने बँकेच्या संचालक मंडळ व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या संगनमताने त्यांच्यावर अन्याय झाल्याचा आरोप केला असून संबंधित प्रकरणी जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, मुख्यमंत्री व गृहमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे न्याय मागितला आहे. पोलिसांनी दिलेल्या पत्रानुसार अकरा ऑगस्ट रोजी तक्रार निकाली काढण्याचे कळवण्यात आले. त्यामुळेच हा टोकाचा पाऊल उचलल्याचे मेथे दाम्पत्याने सांगितले.